टिप्पणीकडे लक्ष देत नाही. आमचे जनसन्मान यात्रा सगळीकडे सुरू आहे. काल देखील आम्ही कॅबिनेट करून इकडे आलो, मी आणि धनंजय मुंडे, संजय बनसोडे इथंच होते आणि आम्ही फिरलो, म्हणजे उदगीरमध्ये त्या ठिकाणी फिरलो. रात्री उशिरापर्यंत फिरत होतो. लोकांचा रिस्पॉन्स मिळत होता, सर्व घटकातल्या लोकांचा मिळत होता. एकच झालं, मी संजय बनसोडेंना सांगितलं होतं की मी जवळपास चार वाजता येईल. तर महिला लवकर आल्या होत्या, ते जेव्हा महिला कंटाळल्या होत्या, कारण मला राखी बांधत असतानाच ते म्हणत होते की दादा आम्ही फार लवकर आलो. गावातनं पेठेतनं फिरत असताना लोकांचा प्रतिसाद मिळत होता. ह्या शहरामध्ये लोकप्रतिनिधी या नात्याने ह्या मतदारसंघात सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न आणि विकास करण्याचा प्रयत्न केला गेला. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हालाही माहिती आहे की पूर्वी उदगीरमध्ये किती कामं झाली होती आणि या पाच वर्षात एक वर्ष विरोधी पक्षात, एक वर्ष आमचं करोनामध्ये गेलं, तीनच वर्ष मिळाली, तरी तिथलं तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय, तिथली प्रशासकीय बिल्डिंग, आता बारा च्या करता म्हणजे वकिलांच्या करता बांधण्यात येणारी एक कोटीची इमारत, वेगवेगळ्या घटकाकरता उभ्या केलेल्या इमारती, पंचायत समितीची इमारत, पोलिसांच्या इमारती, राहण्याच्या इमारती, रस्त्याची कामं, डिवायडरची कामं, ही झालेलीच हे निर्विवादपणे तुम्हालाही मान्य करावंच लागेल. आणि मला <clears throat> अनेक जण सांगत होते, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे सांगत होते की दादा एवढा विकास झालेला आम्ही कधी बघितला नव्हता, इतका मोठ्या प्रमाणात विकास, काही हजार कोटी रुपयाचा निधी इथं आला. असं काय पोकळ आश्वासन दिले नाही, आम्ही आल्यावर हे करू, आम्ही आल्यावर ते करू, आम्ही आल्यावर असं करू तसं करू, आम्ही करून दाखवलंय आणि ते लोकांच्या समोर आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
दादा, अहमदपूरमध्ये.